तळोजा फेज-१ आणि फेज-२ हौसिंग सोसायटी फेडरेशनच्या जनसेवा कार्यालयाचे उद्घाटन रविवारी पार पडले. पाणीपुरवठा, रस्ते तसेच सोसायट्यांशी संबंधित विविध समस्या सोडवण्यासाठी हे फेडरेशन गेल्या 2 ते 2.5 वर्षांपासून कार्यरत असल्याची माहिती प्रसाद ढगे पाटील यांनी दिली. रहिवाशांच्या मागणीनुसार लोकवर्गणीतून हे जनसेवा कार्यालय उभारण्यात आले आहे. यावेळी सभासद सोसायट्यांमधील रहिवाशांच्या समस्या जाणून घेण्यासाठी जनसंवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास फेडरेशनचे पदाधिकारी, विविध सोसायट्यांचे चेअरमन, सदस्य तसेच रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाचा राजकारणाशी कोणताही संबंध नसल्याचे स्पष्टीकरण यावेळी प्रसाद ढगे पाटील यांनी दिले.
सोसायटी फेडरेशन तळोजा फेज-१ आणि फेज-२ आणि सोसायटी फेडरेशन सेक्टर 34, 35, 40 खारघर याचे सगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. ॲक्च्युली ही सिडको NBOM oblique CIDCO register अशी ही संस्था आहे आणि त्या संस्थेला सेपरेट ऑफिसची मागणी गेल्या म्हणजे आम्ही नवीनच आहे. रजिस्ट्रेशन 2-2.5 वर्ष तुम्ही सगळे फळ आमच्या कार्यक्रम आमचे आंदोलनं कव्हर केले, तर मागणी होती.
कव्हर करतोय.
त्यानुसार गेल्या 4 महिन्यापासून आम्ही विविध सोसायट्यांचं सहकार्य घेतोय. लोकवर्गणीतून ही कसं ऑफिस उभा राहील ह्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतोय. त्याला यश त्या महिन्यामध्ये आलं आणि त्यानुसार ऑफिसचं आम्हाला लोकेशन पण चांगल्या प्रकारे म्हणजे सुटसुटीत पाहिजे होतं, तसं शोधून मग सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आज या ठिकाणी ऑफिसचं ओपनिंग केलं की जेणेकरून त्या सोसायट्यांच्या ज्या समस्या आहेत, कन्वे डीड असतील, प्लॉटचे प्रॉब्लेम असतील, बिल्डरच्या रिलेटेड जे इश्यू असतील आणि पाण्याच्या समस्या आणि सोसायट्यांच्या संदर्भातल्या अन्य नागरी समस्या ह्याच्यासाठी एक सेपरेट कक्ष असावा अशा दृष्टिकोनातून मागणी होती.
उद्घाटन देखील आपल्याच हस्ते झाले, बरोबर?
म्हणजे ह्याला आपल्याला कुठं पॉलिटिकल रंग द्यायचा नव्हता, म्हणून एक सामाजिक कार्यकर्ते किंवा आमच्या फेडरेशनचं काम स्वप्नील पवार साहेब डॉक्टर तिकडे करतात, ते उपस्थित आहेत. सेक्टर 34, 35च्या काही सोसायट्यांचे चेअरमन, मोठ्या कॉम्प्लेक्सेसचे चेअरमन या ठिकाणी उपस्थित आहेत आणि महिला वर्ग जो आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आम्हाला सपोर्ट केला, जे इथले रहिवासी आहेत त्या अशा स्वरूपाचा हा उद्घाटनाचा आणि जनसंवादाचा कार्यक्रम घेण्याचा आमचा मानस होता. आणि ते
तर कुठल्या कुठल्या समस्या मांडल्या महिलांनी? मुख्यतः या ठिकाणी महिला वर्ग जास्त दिसत आहे मला.
जेंट्सने पण आता 101 होते जे मुख्य चेअरमन होते, त्यानुसार की पाण्याचा प्रश्न ठीक आहे, आपण 6 आंदोलन केली, परंतु वाढत्या लोकसंख्येच्या प्रमाणात पाणीचा अधिकार अजून देखील 60% आम्ही पोहोचलेलो आहे. म्हणजे आता मोठ्या मोठ्या प्रमाणात कॉम्प्लेक्सेस आले, टेम्पररी आंदोलन केलं की पाणी सॉल्व्ह चालू होतं अशातला विषय नाही. पाईपलाईन दिल्या, सगळ्या दिल्या. आता 100%कडे कसा जाता येईल ह्या दृष्टिकोनातून बऱ्याच ठिकाणच्या सोसायटीतल्या समस्या म्हणजे लो प्रेशरचा असेल त्या ठिकाणी पाईपलाईनचं करून आणि क्वांटिटी वाढवून केलेलं आहे. परंतु इथे सागरजी मोठ्या प्रमाणावर ह्यूज कॉम्प्लेक्सेस, गव्हर्नमेंटच्या कॉलन्या आणि विशेष करून पंतप्रधान आवास योजनेचा आल्यानंतर आतापासूनच तगादा लावणं गरजेचं आहे की ह्या कॉम्प्लेक्सेस आल्यानंतर त्याचे कॅल्क्युलेशन अगोदरच करा आणि नंतरच OCCC सदर रहिवासी परवाने द्या, अन्यथा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी विस्फोट होईल आणि जनतेचा उद्रेक समोर येईल. तीच भावना आज पाण्याच्या संदर्भात दिली. रोडच्या संदर्भात एकदा आपण आंदोलन केलं तर तुम्हीच कव्हर केलं, म्हणजे सर्वच आता Prabhat Parv ह्या सर्व आमच्या आंदोलनाला इतिहासाला साक्षीदार आहे. परंतु रोडचं आहे, पण रोडची हालत फार खस्ता नाही, टेम्पररी सगळं हे सगळं चाललेलं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीत मुलांची आणि महिलांची चोरीची म्हणजे मुलींची चोरी आणि लहान मुलांची चोरी आणि इथे फिरणारे बेगर्स याची प्रचंड प्रमाणात या ठिकाणी तक्रार म्हणजे धास्ती या शहरामध्ये पूर्णपणे पसरलेली आहे. आता कॅल्क्युलेटेड आकडा माझ्या आता बायहार्ट नाही, ते लिहून घेतले, तर त्यांनी नागरिकांनी इथं व्यक्त केल्या. आणि मला वाटतं कदाचित हा प्लॅटफॉर्म जो आहे तो त्यांना म्हणजे सोसायटी फेडरेशनचा आपलासा वाटतो. त्यामुळे अनेक समस्या, कमीत कमी 20 एक समस्या मोठ्या प्रमाणावर आवासून उभ्या आहेत आणि त्या शेअर करण्यासाठी आणि आपला भाऊ समजून आणि आपल्या म्हणजे जेंट्सचा पण भाऊ समजून मला या नात्यानं कुणकुणी मुलगा समजून हे समस्या आज सांगितल्या, मोठ्या संख्येनं या हे प्रेम दाखवलं. मी अतिशय म्हणजे सगळ्यांचा विनम्रपणे धन्यवाद व्यक्त करतो, विशेष करून महिला भगिनींचा की ज्यांनी मुंबईपर्यंत आमच्या आंदोलनाला साथ दिली. 400-400 माणसं जातात, आज 500च्या पेक्षा जास्त लोक या ठिकाणी विशेष करून सोसायटीचे सदस्य आणि महिला मोठ्या प्रमाणावर आल्या. एक प्रांजळ हेतू आहे की एक नॉन पॉलिटिकल ऑर्गनायझेशन आणि त्या निस्वार्थीपणे केलेल्या कामाचे पोचपावती आज जनतेच्या माध्यमातून दिली गेली असं वाटतं. त्यांनी आज जे शेअर केले त्याच्यावर पाठपुरावा लागलं तर आंदोलन करण्याची तयारी आपण सर्वांनी आमच्या फेडरेशन कमिटीने दर्शवली आहे.
जरी आपली संघटना इथे नॉन पॉलिटिकल संघटना असली तरी आपण एक पॉलिटिकल बॅकग्राऊंड असलेले कार्यकर्ते आहात, शेतकरी कामगार पक्षाचे आपण सक्रिय कार्यकर्ता आहात आणि गेल्या 2 वर्षापासून, किती वर्षभर झालं ना सर, 2-2.5 वर्षापासून आपण शेतकरी कामगार पक्षामध्ये सक्रिय आहात.
2-2.5 वर्ष झाली.
निवडणुका देखील पनवेल महानगरपालिकेच्या कदाचित उद्या किंवा परवा त्यांची तारीख देखील डिक्लेअर होऊ शकेल. आणि अशा वेळेला म्हणजे आपण आपल्याला का मोहना झाला का? कारण काय, आमच्यासारखे पत्रकार नेहमी बघत असतात, कुठलाही नॉन पॉलिटिकल जरी कार्यक्रम असला तरी आपल्या वरिष्ठ नेत्याला त्या ठिकाणी बोलवून त्याच्या हस्ते त्या कार्यालयाचं उद्घाटन व्हावं असं म्हणजे सहजच केलं जातं. त्या नेत्यालाही आपली म्हणजे आपल्यासोबत असलेला समाज किंवा आपल्यासोबत असलेली लोक दाखवायचा प्रयत्न असतो आणि ते एनकॅश करता येतं. हे काय नवीन नाही माझ्यासारख्याला. पण अशा वेळी आपण मग ह्या सगळ्या गोष्टी का टाळल्या? त्यासाठी आगामी महानगरपालिकेमध्ये आपण इच्छुक आहात ही गोष्ट कारणीभूत आहे की तिथे म्हणजे सीट वाटपामध्ये कुठेतरी आपल्याला डावललं जातं असं म्हणता येईल का?
नाही, नाही, तो विषय मी एकतर सगळ्यात अगोदर मी कुठल्याही सीटची मागणी केलेली नाही. आमची ज्या वेळेला इथे आढावा बैठक झाली, आमदार बाळाराम पाटील साहेब या ठिकाणी आले होते, त्यावेळी जनतेनं या ठिकाणी मागणी केली होती, महिला भगिनींनी आणि ह्या शेतकरी कामगार पक्षाच्या नवनियुक्त 2.5 वर्षात ज्या लोकांची नेमणुका झाल्या आणि सक्रिय कार्यकर्ते त्यांनी मागणी केली होती. परंतु मी त्यांना शांत केलं की एवढा मोठा माणूस आल्यानंतर अशा उमेदवारीची मागण्या आणि भरसभेमध्ये करणं चुकीचं आहे. आणि मी कुठलीही मागणी स्वतःहून काही केलेली नाही, इथल्या लोकांनी केलेली आहे. तो देणं न देणं हा त्यांचा पार्ट आहे. म्हणजे का या आजचा हा विषय हा वेगळा होता. मग पुन्हा तुमच्या प्रश्नामध्येच उत्तर आहे की जर समजा ही पब्लिक दाखवायसाठीच मग त्यांना असा पॉलिटिकल विषय होईल म्हणून हा विषय टाळण्यात आला की बाबा
तुम्हाला मोह नाही झाला त्यांना बोलवायचं पुन्हा वरिष्ठ नेत्याला शेतकरी कामगार
मग त्याला तुम्हीच परत म्हटलं असता ना की हे पब्लिक जमवतोय म्हणजे स्वार्थासाठी जमवतोय. मग
मग सध्या काय शेतकरी कामगार पक्षामध्ये तुमच्यामध्ये काय असं काय नाही का सध्या सगळं सगळं आलबेल आहे असं म्हणता येईल का?
मी मागणी केलेली नाही. आता सध्याचा प्रोग्राम हा नॉन पॉलिटिकल आहे. तुमचे जे प्रश्न आहेत हे प्लॅटफॉर्म यूज नाही करू इच्छित. सेपरेट मी स्वतंत्र मुलाखत देऊ.
स्वतंत्र मुलाखत घेऊ आपण.
दुसरी गोष्ट म्हणजे अशी की दुसरी गोष्ट म्हणजे अशी की दुसरी गोष्ट अशी की थांबा ना जरा, की हे सगळ्या करणार उत्तर द्यायला घाई होईल, कारण पक्षानं अजून काय डिक्लेअर जाहीर केलेलं नाही आणि पक्षानं जाहीर केलेलं नाही, त्यामुळे मी पण जाहीर केलेलं नाही.
जाहीर केलं नाही. स्वप्नील जी आहेत, पण तुम्ही देखील म्हणजे जरी असले तरी काँग्रेसच्या पदाधिकारी आहात, मी तुमचं देखील नाव ऐकत होतो, तुम्ही देखील इच्छुक होते ना अशा वेळेला या सगळ्या गोष्टी पाहताना एक पॅनल नवीन बघता काय नवीन गट?
इच्छुक जरी असलो तरी अजून महाविकास आघाडीची तो चर्चेचा तो निवडणुकीचा भाग वेगळा आहे, है ना, त्याच्यामुळे ते अजून सीटांचं जे डिक्लेरेशन आहे ते चालू आहे. इच्छुक प्रत्येक जे सामाजिक कार्य करतात, परंतु हा जो विषय आहे या सोसायटीच्या समस्यांबद्दलचा विषय होता आणि त्याच्यासाठी आम्ही सर्व एकत्र या ठिकाणी जमलेला आहे. आणि लोकांचा बराचसा हा ज्या भाग आहे इकडचा, तर प्रसाद पाटील यांना मानणारा बराच वर्ग या ठिकाणी आहे, कारण की ते प्रत्येक समस्येला ते वाचा फोडत आलेले आहे. त्याच्यासाठी मोर्चे असेल, आंदोलन असेल, ते करत आलेले आहे आणि वेगवेगळे प्रश्न सोडवण्याचं काम ते या ठिकाणी करता आहेत. तर त्यांचं म्हणजे मला फारच अभिनंदन करावं असं वाटतं या तळोजाच्या लोकांनी की अशा प्रकारचे मी तरी म्हणेल की पार्टीने त्यांना सारख्या उमेदवारांना उमेदवारी द्यावी, परंतु हा इथलचा प्लॅटफॉर्म नाही आहे हे, कारण की हे राजकीय आजचा जो प्रोग्राम आहे कोणताही राजकीय नाही आहे.
आता आपण जो वसा घेतलेला आहे फेडरेशनच्या माध्यमातून आणि तुम्ही जो सहकार्य करण्याचा Prabhat Parv जो वसा केलेला आहे, तो काय मिळो ना मिळो, आम्ही काय असो ना असो, पद असो ना असो, हे तर चालूच ठेवायला, याला काही बॅकआउट नाही आहे. फेडरेशन चालू ठेवावं लागणार आहे, पाण्याचे आंदोलन चालू ठेवावे लागणार आहेत. हे जर जबाबदारी सोडली, ही जी संघटना आहे हे अशा परिस्थितीमध्ये तयार झालेली आहे, इथं बघणारच कोण नव्हतं, म्हणजे प्रशासन निष्क्रिय होतं 2.5 वर्षापूर्वी. आता थोडंसं आम्ही जागृत होतोय आणि इथलं नेतृत्व पण ह्या सगळ्या आता परत आणखी पॉलिटिकलकडे जायला लागेल, तो विषय टाळूया. परंतु तशा परिस्थितीत ही संघटना स्थापन झालेली आहे आणि ती परिस्थिती 100% क्लिअर आणि ह्या शहराला सुजलाम सुफलाम आणि व्यवस्थित करेपर्यंत या संघटनेला पूर्णपणे या ठिकाणी कामच करावं लागणार आहे आणि त्यात निस्वार्थ भाव ठेवावा लागणार आहे. हे मी म्हणजे आणि तुम्हाला पण आम्हाला सहकार्य करावं लागणार आहे.